Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
येरळा नदीच्या पुलाला लावला थेट जेसीबीच. नदीत पाणी वाढल्यानंतर काय घडलं? SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स.
आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी.
एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट,
ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट.
शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध.
या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी
the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. गेल्या काही दिवसापासून सततच्या पडणाऱ्या पावसामुळे येरळा नदीच्या पाणी पातळीमध्ये पाण्याची मोठी वाढ झाली आहे. येरळा नदी ही दुथडी भरून वाहते. कडेगाव, खानापूर, तासगाव तालुक्यातील वाहणाऱ्या या येरळा नदीचं पात्र पाण्यानं पूर्ण भरलंय. खानापूर तालुक्यातील वाजर येथील कोल्हापूर पद्धतीचा वाजर बंधारा तुडुंब भरलाय. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी असणारे या बंधाऱ्याचे दरवाजे उघडण्याची मागणी लोकांची होती, परंतु संबंधित विभागानं याकडे दुर्लक्ष केल्यानं येथील पाण्याची फूग वाढली. गावातील अनेक वस्त्यांसह घरामध्ये हे पाणी शिरू लागलं होतं, त्यामुळे लोकांची मोठी तारांबळ उडालेली होती. तात्काळ यावर उपाययोजना कराव्यात अशी मागणी येथील ग्रामस्थांनी केली होती, परंतु संबंधित विभागानं याकडे कानाडोळा केला होता. अखेर पावसाचं प्रमाण वाढलं आणि नदीतही पाण्याची फूग वाढल्यानं हे बंधारे खोलण्याशिवाय कसलाही पर्याय संबंधित विभागाला उरलेला नव्हता. परंतु पाण्याचं प्रमाण जास्त असल्यानं हे बंधारे उघडणे शक्य होणार नव्हतं. अखेर संबंधित विभागानं भल्या मोठ्या पोकलँडला बोलावून या ठिकाणचे दरवाजे खोलण्याचं काम केलं. काही तासाच्या अथक प्रयत्नानंतर हे दरवाजे काढण्यात आले. मात्र येरळा नदीतील पाण्याचा प्रवाह पाहून वाटसरूंच्या काळजाचा ठोका चुकत होता. Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.